नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. उमदी जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघाच्या प्रचारार्थ उमदी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार माननीय विठ्ठल मनोहर सातपुते व उमदी पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ संगीता बाबूराव सावंत, करजगी पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार राघवेंद्र होनमोरे या उमेदवाराच्या प्रचारार्थ उमदीत जाहीर सभा पार पडली.
दादा, तुम्ही आमच्या पाठीमागे असं करावा, येत्या नऊ तारखेला बघा आम्ही सुरुवात काय करतो इथून. आणि ही सुरुवात राज्याची सुरुवात आहे, परिवर्तनाची सुरुवात कोकणापासून, उमदीपासून होणार आहे आणि राज्याचं सरकार या पद्धतीने पुढे बदलत जाणार आहे. मुख्य मलकरसिद्धाच्या आशीर्वादानं आपल्या पवित्र उमदीच्या नगरीमध्ये ज्यांनी ज्यांनी मी सुद्धा एक सामान्य सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. उमदीच्या मलकरसिद्धाच्या चरणी स्मरण करून सांगतो, आपण जी काय नेते मंडळीने माझ्यावर जबाबदारी सोपवल्या त्या जबाबदारीचं येत्या पाच वर्षामध्ये आम्ही तिघजणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
हे भांडण हे भारतीय जनता पक्षाचं पिल्लू आहे. यांचा जो आका बसलाय दिल्लीला त्याने भांडण लावलं. यांचा जो फडणवीस नावाचा आका बसलेला आहे मुंबईला, त्यांनी भांडण लावलं. यांनी हिंदूंच्या मुसलमानाच्या विरोधात भांडण लावलं, मराठ्यांचं ओबीसीच्या विरोधात, धनगरांचं आदिवासीच्या विरोधात भांडण लावलं, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या घरात भांडण लावलं, शिवसेनेमध्ये भांडण लावलं. भांडण लावणाऱ्याचा प्रतिनिधी म्हणून गोपीचंद इथं काम करतो. ही भांडण लावणारी मंडळी कुठून आले ते पैसे? घामाचा घाम, कष्टाचा घाम, मेहनतीचा घाम हा निवडणुकीमध्ये वाटला जात नाही. रस्त्याच्या कामामध्ये केलेल्या भ्रष्टाचार, सरकारी अधिकाऱ्याकडून गोळा केलेली खंडणी, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे औषध उपचार आणायचे मशीन रोगाला महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या लोकांनी प्रचार करताना घसा कोरडा पडेपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देऊ म्हणाले, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणाले, धनगर समाजाला आरक्षण देऊ म्हणाले, तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी दोन कोटी रोजगार देऊ म्हणाले. आज महाराष्ट्रामध्ये तयार नाही, कर्जमाफीवर बोलायला तयार नाही, महागाईवर बोलायला तयार नाही. दोन हजार तेरा चौदाला साठ रुपये किलो खायचं तेल भेटायचं, आज एकशे चाळीस रुपये दीडशे रुपये किलो खायचं तेल घ्यायची, आता अकराशे रुपये झाले. स्मृती इराणी मॅडम दिसायला तयार नाही, कुठं गायब झाल्या माहित नाही. तुम्ही गॅस महाग केला, तेल महाग केलं, शिक्षण महाग केलं, औषधं महाग केली, खतं महाग केले, बियाणे महाग केले, पेट्रोल डिझेल महाग केलं. आमच्या खिशावर तुम्ही दिवसा ढवळ्या दरोडा टाकला.
जीएसटी लावला. इथं द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, बेदाणा उत्पादक शेतकरी आहेत, शेतामध्ये लागणाऱ्या प्रत्येक अवजारावर खतावर यांनी जीएसटी लावला. दोन हजार चौदाला डीएपीचं पोतं पन्नास किलोचं होतं, दोन हजार चोवीस ला डीएपीचं पोतं किती किलोचं आहे? किती किलोचं आहे? किती? पन्नास किलोच्या पोत्यामागे दहा किलो पोत्यातलं खत तुम्ही चोरलं आणि ती चोरी उघडी पडू नये, लोकांनी आपल्याला शिव्या देऊ नये म्हणून त्याच खताच्या पोत्यावर फोटो पण छापला. कुणाचा फोटो आहे? जोरात सांगा, कुणाचा? कशासाठी? इंदिराजी पंतप्रधान होत्या, राजीवजी पंतप्रधान होते, देशासाठी जीव दिलेली माणसं होती. मनमोहन सिंग साहेबांसारखे काँग्रेस पक्षाचे अर्थतज्ञ पंतप्रधान होते, पण खताच्या पोत्यावर आणि राशनच्या धान्यावर स्वतःचा फोटो छापण्याचा आगाऊपणा कधी सुद्धा काँग्रेसवाल्यांनी केला नाही. चोराच्या मनात चांदणं असतं, आपण केलेली चोरी उघडी पडू नये म्हणून दिसल तिथं फोटो आहे. पुण्या.